सर नमस्कार. सर त्र्यंबकेश्वरवरून आले आपल्याकडे. सरांना खूप हायपर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे. पित्त ॲसिडिटीच्या गोळ्या सर रोज घेतात आणि सरांनी आता आपल्याकडे क्लिन्झिंग थेरपी चालू केली. तर त्यातल्या 20 दिवसाच्या पूर्ण मास्टर क्लिन्झिंगमधलं सरांचं Liver Detox पूर्ण झालं. त्यात त्यांना खूप छान अनुभव आला आणि त्यांच्या मिसेसला सुद्धा सेम प्रॉब्लेम आहे, आज त्यांना सुद्धा घेऊन आले. तर सरांचा काय अनुभव होता आपण तो जरा जाणून घेऊ.
लिव्हर डिटेक्शनमध्ये मला जे आधी त्रास व्हायचा, म्हणजे पूर्ण पोट जड पडलेलं राहायचं आणि पचनाला सुद्धा जेवण केल्यानंतर तो जेवण साचूनच राहायचं, जड पडलेलं राहायचं. तर जेव्हा सरांनी जो फॉलोअप दिला आहे क्लिनिंगचा, तर 2 दिवस मी ते औषध वगैरे घेतलं इथून नेलेलं. त्याच्यानंतर पूर्ण पोटातली जी घाण आहे ती पूर्ण म्हणजे जे कलरची घाणच कधी आपण बाहेर पडलेली नाही ते त्या कलरमध्ये आणि खडे, बारीक बारीक डॉट्स आणि सगळी घाण जवळजवळ एक पूर्ण दिवस साफ होत राहिली. आणि त्याच्यानंतर पूर्ण पोट हलकं झालं आणि शांत वाटलं होतं आणि फ्रेशनेस पण वाढला. आणि जेवण केल्यानंतर जो जड पडायचं ते पण जेवण जड पडत नाही आता.
बरोबर. हा जो कचरा निघाला आपण म्हणजे पहिल्या दिवशीच आपण काय केलेलं, तुमचं जेवण जवळजवळ आपण बंदच केलं होतं, म्हणजे फास्टिंगला होतं, म्हणजे पोटात काहीच नव्हतं, जे होतं ते संध्याकाळी क्लीन केलं.
बंद, काहीच नव्हतं म्हणजे. आणि मोशनने सगळे पूर्ण पोट म्हणजे आधी साफ होऊन गेलं, शेवट शेवटला फक्त पाणी शिल्लक राहिलं.
तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी जे काय निघालं ते सगळा कचरा होता शरीरात.
हा, तर ते कचरा होता तो, आणि तो कचरा होता हे लगेच लक्षात येतं. म्हणजे आपण थोडंसं ऑब्झर्वेशन, म्हणजे सरांनी सांगितलंच होतं ऑब्झर्व करा, त्याच्यात तो ती घाण म्हणजे आजपर्यंत एवढ्या माझ्या 42 वर्षामध्ये अशी घाणच बाहेर आली बघा
हा, बघायला नाही मिळाली. जे तुम्ही खडे म्हणतात ना, हे सगळे पित्ताशयातले खडे असतात आणि हे पित्ताशयामध्ये जमा झाल्यामुळे तिथे ऍसिड स्टोरेज कमी होऊन जातं बाईलचं आणि त्याच्यामुळे मग ते एक्सेसिव्ह पोटामध्ये येत राहतं, आपल्याला ऍसिडिटी होते. तर ते पण क्लीन झाले. तर चांगला अनुभव आला तुम्हाला, तुमचा कॉन्फिडन्स वाढला,
चांगला. आणि त्या अनुभवावरूनच मी आता मग माझी किडनी क्लिनिंग आणि ॲसिडिटी क्लिनिंग आणि पुढं अजून आपले जे महत्त्वाचे ऑर्गन्स आहेत त्याच्यावर काम आम्ही करणार आहे.
ऍसिडिटी क्लिन्झिंग. हो. तर आता आज आपण मॅडम सुद्धा आल्या, तर त्यांचं पॅरासाईट क्लिन्झिंग केलं. तर मॅडमचं सुद्धा एक मास्टर क्लिन्स करून आपण त्यांचं गायनॅक क्लिन्झिंग सुद्धा घेणार आहोत. त्याच्यामध्ये PCOD वगैरे जे काय प्रॉब्लेम आहे ते सुद्धा तुमचे नॅचरली कव्हर होतील. त्यासाठी काय लागतं ते
मला एवढा चांगला अनुभव आल्यामुळे मग मिसेसला का बरं मागे ठेवायचं आणि इकडं तिकडं बाहेर हा करणार.
त्रास आहे त्यांनी तर हे तो तर करणारच आहे, पण ज्याला त्रास नाही त्यांनी सुद्धा रेग्युलर आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग करणं गरजेचं
भविष्यात जर काही त्रास आपल्याला नको पाहिजे, कारण ॲलोपॅथी इकडं माणूस गेल्या गेल्या जेव्हा त्रास होऊन जातो तेव्हाच आपण पेशंट म्हणून डॉक्टरकडे नेतो. मग त्यावेळेस जे सांगतील त्या सुया टोचतील आणि असंख्य वेदना म्हणजे ते मी सहन केलेलंच आहे. मग ते आपल्या घरच्यांना कशाला करायचं असं.
आहे. Thank you.